तर आज आपण शिकणार आहे 6th PAT paper English सहावीचा. तर तुम्हाला याच्यावर जर सबस्क्राईब करा, म्हणजे रेग्युलर तुम्हाला याचे व्हिडिओ मिळतील. आणि आपण ज्ञान घेतो म्हटलं याला एक लाईक तर झालाच पाहिजे आणि सबस्क्राईब पण करा. आता तुम्हाला याच्यातील जे choose the correct letters, complete the puzzle आहे with the help of images. तर इमेजेस दिलेले असतील चित्र. तर NOW now, YOU BALL ball, FLOW flow, ROSE rose, DIAMOND diamond, WATCH watch, MOON moon. Read the following sentence and complete the given boxes. यामध्ये जे bring the man to me आहे सेंटेन्स, तर the who said to whom आहे, तो किंग सेड टू पीपल. आणि your majesty, yes your majesty हे Mohammed said to king. Complete the web यामध्ये मोहम्मदचे आहे, तर Mohammed was wise man, Mohammed never lies. आणि त्याचे जे अपोजिट वर्ड आहे ते डिफिकल्टला इझी आहे, क्लोजचा अपोजिट ओपन आहे. पोएम कंप्लीट करायची आहे तर ॲक्टिव्हिटीजमध्ये तर bring the hoop and ball, bring the hoop and ball, talk and laugh, dance and sing. हा त्याचा पुढचा पार्ट असल्यामुळे तो तिथं उत्तर लिहिलेला आहे. आता तुम्हाला रायमिंग वर्ड जो आहे तो रायमिंग वर्डमध्ये म्हणजे सेम उच्चार असलेले, बॉलला ऑल, रिंगला सिंग, अवेला डे. The observe आहे पिक्चर गुणाबाईचा आणि त्याचं ड्रीम शॉप आहे. तर त्याचं ॲन्सर आहे ते ठळक शब्दात लिहिलेलं आहे की Yash want to topper in the class in English. तर त्याचा आन्सर जे आहे ते मास्टर ऑफ इंग्लिश स्पीकिंगचा तो असेल. तर if you want to travel in the sky, तर ते ॲस्ट्रोनॉट्स म्हणजे ॲस्ट्रो सायंटिस्ट. आणि Ryans want to be a choreographer म्हणजे तो twinkle tease dancer. John want to test gold medal in Olympic, top athletics. Sunny want to be a bank manager म्हणजे त्याला मॅथचं विजार्ड करावं लागेल. आता इथे जे आहे ते गिवनमध्ये ऑप्शनमध्ये वर्ब योग्य टाकायचे, प्रॉपर वर्ब. तर त्याच्यासाठी करेक्ट वर्बसाठी Geeta went market yesterday. I am हा ए आय नंतर एमच असतो कधी इज आरमध्ये. साई will, कारण तो पुढे टुमारोसाठी आहे notebook. Sahil teach him a lesson. आणि नंतर do as डायरेक्टरमध्ये एक्झाम्पल राईटचा जो आहे तो सायलेंट वर्ड लिहायचा. राईटचा डब्ल्यू आहे, हावरचा एच आहे सायलेंट वर्ड, लिसनचा टी आहे, राईटचा जी आणि एच आहे, वॉचचा टी आहे. आणि त्याच्यानंतर त्याचा जो बी प्रश्न आहे त्याच्यात शॉर्ट अँड लॉंग फॉर्ममध्ये वॉवेल सेम साऊंड असलेले शोधायचं. तर जसं फिटचं फिट आहे, हिटचं ही HEAT hit होतं, सीटचं SEAT seat होतं, टिकचं THICK thick होतं, बीटचं BEAT bit होतं.
आणि अरेंज प्रॉपर सिक्वेन्स आहे इथं. जो लेमन ज्यूस करायचा आहे तर तो प्रॉपर अरेंज करताना आपल्याला हे जे आहे ते फर्स्ट नंबरला take a glass of water, add sugar and salt for taste, cut the lemon and squeeze, stir the mixture until the dissolve, add ice cubes and enjoy the sweet healthy lemon juice. आणि याच्यानंतर इम्पॉर्टन्स ऑफ ट्रीज आहेत, त्यांनी दिलेले आहेत मुद्दे, त्याच्या आधारे आपल्याला लिहायचं. तर इथं मी लिहिलेलं आहे की trees are our best friend because they provide us fruits as a food, flowers and also gives us food as a gives us wood for fuel, gives us shade and oxygen for survive. Trees gives us medicine to good health. On trees bird build their nest. So trees help us in always many ways. आता इथे जे आहे तर इथं लेटर लिहिलेलं आहे, तर ते लेटर त्यांनी इनकम्प्लीट दिलेलं आहे, तर ते आपण कंप्लीट करायचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला डेट टाकावं लागेल, प्लेस टाकावं लागेल. My dear friend, hi, how are you? Thank you for your letter. I received your letter. It was nice to know that you are my best friend. I was sorry to hear that you are not coming to my birthday party. Tell me the reason. We are planning to the birthday party from many days ago. We are also going to Shivneri Fort. You know, my friend are learning speaking English. They are going to Pune's excellent coaching center. When you come here, we will enjoy party again. How are uncle and auntie? Give my regards to them and love to little brother Bunty. Yours lovingly, Atharva.